खासदार धानोरकर यांनी घेतला सीएसटीपीएस व वेकोली येथील समस्यांचा आढावा. तेरा जानेवारी रोजी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी सीएसटीपीएस येथे हिराई विश्राम गृहामध्ये मुख्य अभियंता राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत पुनर्वसित गावकऱ्यांच्या समस्या, त्यासोबतच प्रकल्प बाधित व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा केली. सीएसटीपीएस मुळे आजूबाजूच्या गावाला होणाऱ्या नुकसानीबाबत चर्चा करून तात्काळ समस्या दूर करण्याच्या सूचना खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केल्या. तसेच दुर्गापूर वेकोली येथे क्षेत्रीय महाप्रबंधक दातार यांच्या प्रमुख उपस्थितीत इंटक संघटनेच्या विविध मागण्यांच्या संदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वेकोलीमुळे होणाऱ्या परिसरातील नुकसानीवर देखील बैठकीत चर्चा करण्यात आली. यावर खासदार धानोरकर यांनी वेकोलीमुळे होणाऱ्या नुकसानीचा पंचनामा करून तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना वेकोलीतील संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. अध्यक्ष यावेळी या प्रसंगी काँग्रेस शहर अध्यक्ष रितेश रामू तिवारी, काँग्रेसच्या महिला ग्रामीणच्या जिल्हाध्यक्ष सुनंदा धोबे, इंटकचे के के सिंग, सोहेल रजा, प्रभात भारती यासह अनेक पदाधिकारी व गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.